हडपसरमध्ये एक घटना समोर येते. मोबाईलचा हॉटस्पॉट न दिल्यानं हत्या करण्यात आली आहे. तीन अल्पवयीन या प्रकरणामध्ये ताब्यात घेण्यात आलेत, एकाला अटक करण्यात आली. हडपसरमधली ही घटना आहे. मोबाईलचा हॉटस्पॉट न दिल्यामुळं हत्या करण्यात आली. हडपसर परिसरामधली ही घटना समोर येते. केवळ मोबाईलचा हॉटस्पॉट दिला नाही या कारणामुळं एकाची हत्या करण्यात आली आहे. तिघांना या संपूर्ण प्रकरणामध्ये ताब्यात घेण्यात आलं होतं, त्यातल्या एकाला अटक करण्यात आली आहे. हे सगळे अल्पवयीन असल्याचं देखील समजतंय. हडपसरमधली ही घटना समोर येते. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेऊया. आपले प्रतिनिधी पुण्याचे रोहन कदम आता आपल्या सोबत आहेत. रोहन, अतिशय दुर्दैवी अशा पद्धतीची घटना म्हणावी लागेल. केवळ मोबाईलचा हॉटस्पॉट दिला नाही या एका क्षुल्लक कारणानं ही घटना घडली आहे. अधिक काय माहिती आहे?
निश्चितच, कारण का अतिशय धक्कादायक घटना जी आहे ते पुण्यातील हडपसर भागामध्ये घडलेली पाहायला मिळते. फायनान्स कंपनीचे मॅनेजर असणारे हे वासुदेव कुलकर्णी नामक जे आहेत ते रात्रीच्या सुमारास जे आहे ते शतपावली करण्यासाठी बाहेर पडले आणि त्याच्या आजूबाजूला जे तिघ जण होते ते अल्पवयीन आहेत आणि कदाचित त्यांनी मद्यप्राशन केल्याची प्राथमिक माहिती समजते.
जी
त्या तिघांनी त्यांना वायफाय हॉटस्पॉट चालू करण्याची मागणी केली आणि त्यानंतर त्यांच्यामध्ये जी आहे ती काहीतरी बाचाबाची झाली, शिवीगाळ झाली आणि त्यातून जे आहे ते या वासुदेव कुलकर्णी नामक व्यक्तीची हत्या या तीन अल्पवयीन तरुणांनी केलेली पाहायला मिळते. त्यामुळे मोठी संतापाची लाट जी आहे ती सध्या पुणे आणि हडपसर परिसरामध्ये पसरलेली पाहायला मिळते. कारण का अगदी क्षुल्लक कारण होतं आणि या क्षुल्लक कारणामुळे भांडणं झाली, त्याची बाचाबाची झाली आणि त्यातून जे आहे ते अक्षरशः खून जो आहे तो या सगळ्यांच्या माध्यमातून वासुदेव कुलकर्णी नामक व्यक्तीचा करण्यात आलेला आहे.
जी
आणि या सगळ्यामुळे जे आहे ते संपूर्ण पुणे शहरामध्ये सध्या खळबळ पाहायला मिळते. पुणे पोलीस असतील किंवा हडपसर ग्रामीण पोलीस असतील यांनी या आरोपींना ताब्यात घेऊन अधिकचा तपास सध्या सुरू केलेला आहे, चौकशी सुरू केलेली आहे. परंतु पुण्याची वाढती गुन्हेगारी आणि क्षुल्लक कारणांवरून खुनांपर्यंत, हत्येपर्यंत गेलेली ह्या सगळ्या गुन्हेगारांची मजल पाहता पुण्याची गुन्हेगारी किती पराकोटीला पोहोचलेली आहे हे पाहायला मिळत आहे.
जी
प्रशांत.
धन्यवाद रोहन, आपण जोडलेले राहा. असेच आणखी एका बातमीवरती आपल्याकडून माहिती अपेक्षित आहे.